स्वावलंबी, स्वाभिमानी आणि विचाराची पक्की. सत्तेबरोबर निघून जाणं पवार साहेबांना शक्य नव्हतं का? अहो तुम्ही अदानी अंबानी ज्यांचे तुमच्या ओळखी झालेत, अजितदादांनी भाषणात काय सांगितलं, आता आमच्याही ओळखी व्हायला सुरुवात झाली. अहो तुमच्या ज्यांच्याशी ओळखी झाल्यात त्या माणसांना पायावर उभं Sharad Pawar साहेबांनी केले. तुम्ही पवार साहेबांना कशाच्या गप्पा सांगता? पवार साहेबांना शिकवणं म्हणजे कसं झालं, आपण घरी यायचं आणि आपल्याच बापाला आपण व्यवहार शिकवायचा, असं होत नाही. त्यामुळे लोकांनो अजूनही विचार करा, तुम्हाला आता प्रलोभनं दाखवली जातील, कारण आपल्याकडे काय हो, इथं बसलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक करा. जर हे आधी राजकारणात असतील आणि आजही ठामपणे जर पवार साहेबांबरोबर उभे असतील, या सगळ्यांचं तुम्ही जोरदार टाळ्यांनी कौतुक केलं पाहिजे, कारण त्यांनी विचाराची साथ धरली. त्यांच्याच मांडीवर बसलेले एकनाथ शिंदे असू द्या किंवा Ajit Pawar असू द्या, या सगळ्यांना तुम्हाला आता एक मेसेज द्यावा लागेल की आम्ही विचारासाठी मतदान केलं. आता तुम्ही विकासाच्या गप्पा मारणारे नवीन नेते आपण. 35 वर्ष Ajit Pawar तुम्ही राजकारणात आहेत. माझा प्रश्न आहे तुम्हाला, महाराष्ट्राला दिशा देणारा तुमचा एक निर्णय सांगा. मी तुम्हाला पण विचारतो बसलेल्या सगळ्यांना, एक निर्णय तुम्हाला सापडणार नाही. तुम्ही काय केलं? तुम्ही रस्ते केले, तुम्ही बिल्डिंग बांधल्या. अहो रस्ते बिल्डिंग तुम्ही कधी केल्या? सत्तेवर बसून केलं. सत्ता कोणी आणली? परत पवार साहेब. त्यामुळे तुमच्या आसपास तुम्हाला ज्या गोष्टी दिसत आहेत त्या सगळ्याचं मूळ आहे शरदचंद्रजी पवार. तेव्हा लोकांनो, झाडाचं काय असतं, पालवी येते, पानं येतात, गळतात, सगळं होतं. पण जे झाडाचं खोड असतं ना, खोडामध्ये ताकद असते. ते झाड जिवंत असतं ते खोडाच्या जीवावर, त्या मुळ्यांच्या जीवावर. आणि पवार साहेबांच्या मुळे या महाराष्ट्रामध्ये एवढ्या खोल रुजल्यात, किती नेते सोडून जाऊ द्या, नेते बनवणारी फॅक्टरी कोण आहे महाराष्ट्रामध्ये तर शरदचंद्रजी पवार. आजी दादा तुम्हाला कुणी उभं केलं? तुम्ही सांगता 91ला मी सत्तेत आलो आणि त्यावेळेसपासून मी विकास चालू केला. अहो विकासाची गंगा या मतदारसंघामध्ये 1967 पासून पवार साहेबांनी चालू केली आहे. तुम्ही नव्याने काय केलं? माझा प्रश्न आहे तुम्हाला, 200 रोजगार निर्मिती करणार अजित पवारांनी आणलेला एखादा कारखाना सांगा, सांगा एखादी कंपनी. सहकारी संस्थांचं तुम्ही म्हणला की सहकारी संस्था पवार साहेबांच्या आधीपासून आहेत. अरे बाबा, संस्था आधीपासून निघाल्या, पण त्या संस्थांचं कोणी जोपासल्या, कोणी वाढवल्या, त्याचं खाजगीकरण होऊन दिलं नाही, तर त्याचं उत्तर कोण आहे? त्याचं उत्तर आहे शरदचंद्रजी पवार. हे सगळं बोलायची आज विचार वेळ का आली? हे सगळं बोलायची वेळ आली तर लोकांनी आता हिशोब मांडायला सुरुवात केली. तुम्ही आज पवार साहेबांना हिशोब मागणार कोणच मोठा नाही. स्थानिक नेत्यांना माझं अजूनही सांगणे, प्रचार करा, प्रचार कुणाचाही करा, पण ज्यावेळी घरी जाल त्यावेळी स्वतःला एक प्रश्न विचारा की आपण जे करतोय ते नैतिकतेचं आहे का, आपण जे करतोय ते नीतीचं आहे का? सत्तेसाठी तुम्ही अजित पवारांच्या मागे नक्की जा, पण ज्यावेळी तुम्ही विचार डोळ्यासमोर आणाल, ज्यावेळेस नीतिमत्ता डोळ्यासमोर असं आणाल, त्यावेळी मात्र तुमच्या डोळ्यासमोर येईल ती तुतारी. आणि सर्वसामान्य लोकांना 7 तारखेच्या मतदानाच्या वेळी ही तुतारी इतक्या जोरात वाजली पाहिजे की तो सगळ्यांना एक मेसेज असेल की हा महाराष्ट्र आजही पुरोगामी विचाराचा आहे आणि हा महाराष्ट्राने पुरोगामी विचार सोडला नाही. शेतकऱ्यांना माझं आवर्जून सांगणं, आपण जर बघितलं आता एक नवीन शब्द आलाय, आम्हाला आता 5 ट्रिलियन इकॉनॉमी करायची. 5 ट्रिलियन वरती किती शून्य विचारले, त्यांना शून्य माहित नाही. आता महाराष्ट्राची इकॉनॉमी किती करायची? 1 ट्रिलियन इकॉनॉमी करायची. अरे बाबांनो, 5 ट्रिलियन करा, करोडोची इकॉनॉमी झाली पाहिजे, अर्थव्यवस्था मोठी झाली पाहिजे. पण त्या अर्थव्यवस्थेमध्ये 90% जो माझा शोषित समाज आहे, कष्टकरी आहे, शेतकरी आहे, त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. तुम्ही कुणाचं उत्पन्न वाढवताय? दोनच उद्योग होते. 2014 नरेंद्र मोदी सरकार आलं, तुम्ही अदानीची संपत्ती काढून बघा, जगातल्या 100 जे श्रीमंत लोक आहेत त्या 100 सुद्धा नव्हता बाबा, जगातल्या पहिल्या 5 श्रीमंतांमध्ये आला. ही तुमची करणी आहे. शेतकऱ्यांना काय सांगितलं त्यांनी? शेतकऱ्यांना सांगितलं तुमचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. झालं का हो दुप्पट उत्पन्न? अहो दुप्पट उत्पन्न सोडा, जिथं जिथं शेतकऱ्यांना थोडा भाव मिळायला लागला की तुम्ही निर्यात बंदी केली, जिथं जिथं तुम्हाला साखरेच्या भाव चांगले मिळायला लागले की तुम्ही रेट पाडायचे. या भाजपच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी एकही चांगला निर्णय झाला नाही. मग आता मला अजितदादांना विचारायचे, तुम्ही म्हणता विकास झाला पाहिजे, विकास म्हणजे फक्त रस्ते असतात का हो? विकास, शाश्वत विकासाची व्याख्या काय? जो विकास शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या खिशात 2 पैसे टाकतो त्याला म्हणायचा शाश्वत विकास. आणि ह्यांचा विकास कसला आहे? शेतकऱ्यांच्या खिशातनं पैसे काढायचे. आता आम्हाला काय सांगितलं, तुम्हाला आम्ही वर्षाला 6,000 रुपये देतो. वर्षाला 6,000 देतो म्हणजे काय करतो, 2-2 हजाराचे हप्ते पाठवतो. अरे मागितले कोणी 2,000 रुपये? होतं काय 2,000 रुपयामध्ये? आम्ही मागतोय हमी भाव, तुम्ही तो आम्हाला देत नाही. आमच्या शेतीमालाला आम्ही भाव मागतोय, तुम्ही तो आम्हाला देत नाही. आम्ही म्हणतो व्यापाऱ्यांची पिळवणूक थांबवा, ती तुम्ही थांबवत नाही. तिथं दिल्लीमध्ये 900-900 शेतकरी मेले, पण या नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावरची रेष हलली नाही. आणि तुम्ही आम्हाला कौतुक सांगता की आम्ही 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवतो. अरे जिथं दुष्काळ पडला, जिथं पाऊस पडला, जिथं अतिवृष्टी झाली, जिथं शेतकऱ्यांना मदतीची गरज होती, तिथं तुम्ही आम्हाला मदत करू शकला नाही. त्या 2,000चं काय कौतुक सांगता? तेव्हा ह्यांचं चाललंय काय लक्षात घ्या. फक्त काय करायचं, मीडियामध्ये कंट्रोल ठेवायचं, सगळ्या बातम्या यांच्यासाठी दाखवायच्या, एकाही जनतेच्या प्रश्नावरती कधी बोलत नाही. तुम्ही आता भाषण करून बघा, नरेंद्र मोदीचं आता नवीन भाषण आले, नवीन भाषणात त्यांनी काय सांगितलं, काँग्रेस काय करेल, काँग्रेस आता तुमची सगळी संपत्ती काढून घेईल आणि बाकीच्या समाजांना वाटेल ज्यांना मुलं जास्त आहेत, मुलं जास्त आहेत म्हणजे त्यांचा रोख कोणाकडे होता, त्यांचा एका अल्पसंख्याक समाजावरती रोख होता. म्हणजे तुम्हाला करायचंय काय? तुमची 10 वर्ष सत्ता आहे नरेंद्र मोदी, 2014 ते 2024, 10 वर्षातल्या कामावर जर तुम्ही मत मागू शकत नसाल तर तिसऱ्यांदा सत्ता तुम्हाला कशासाठी द्यायची? तेव्हा लोकांना अजूनही आठवा, देशाचे कृषी मंत्री होते शरदचंद्रजी पवार, 10 वर्ष साहेब कृषी मंत्री होते. आता कृषी मंत्री कोण आहे सांगा? किती जणांना माहिती आता कृषी मंत्री कोण आहे? अहो तुम्हाला माहिती होणार नाही, कारण ह्यांचं सरकार हे भांडवलदार आणि उद्योजकांसाठी चालणारं सरकार आहे, ह्यांना शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही. तुम्ही आता गावोगावी गोंगडी बैठकीला नेते येतात. मी तर 4-5 अडचणींचा उल्लेख केला. हे कधी महागाईवर बोलणार नाहीत, हे बेरोजगारीवर बोलणार नाहीत, हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणार नाहीत. ह्यांच्या डोक्यात काय, माझ्या बुथला लीड मिळलं पाहिजे, म्हणजे नेत्याला जाऊन दाखवायचं 2 कॉन्ट्रॅक्ट मिळतील. अरे किती दिवस पैसे पुरतील, आयुष्याला पैसा पुरला नाही. अजूनही नेत्यांना बाणावर या. शरदचंद्रजी पवार यांच्या पराभवासाठी जर तुम्ही प्रयत्न केलेले असतील, आयुष्यभर मन खाईल, 5-50 हजारासाठी विकलं गेलो आणि सत्तेसाठी कुणाच्या तरी मागे गेलो. त्यामुळे अजूनही बाणावर या जे जे कोणी प्रचार करत असतील आणि सर्वसामान्यांनो यांनी आपल्यातच लुबाडलेले. आता काय होईल, साम दाम दंड भेद चालू होईल. आणि दाम म्हणजे तुम्हाला कळलं आता काय असतं. आता दाम वाटायला सुरुवात होईल. मलिदा आता भरपूर कमाल आहे, मलिदा वाटायला सुरुवात होईल. मलिदा घ्या यांच्याकडनं, पण बटन मात्र दाबता तुतारीला दाबा, कारण तुम्ही यांना नाही म्हणलं की हे काय करणार, हे दडपशाही करणार. आता तर भरणे मामा काय म्हणले, सत्ता नाही दिली तर पाणी बनवेल. अहो भरणे मामा ब्रिटिशकालीन कॅनल आहे, पवार साहेबांच्या रूपाने आमच्यासाठी मोठा आधार उभा आहे. तुमच्यासारख्या 2-4 जणांनी पाणी बंद केलं, इथनं दिल्लीत जाऊन नरेंद्र मोदींबरोबर बसून पाणी चालू करण्याची क्षमता आहे आणि त्याचं नाव आहे शरदचंद्रजी पवार. आजचे तुमचे पक्षाध्यक्ष नवीन, आता अजितदादांनी स्वतःला पक्षाध्यक्ष म्हणून घोषित केलं. जागा किती लढवताय खासदारकीच्या? जागा लढवताय 4. पवार साहेब जागा किती लढवतायत? 10. आणि तुम्ही काय म्हणले, पक्ष वाढवण्यासाठी आम्ही गेलोय. अरे पक्ष वाढणार कसा? तुम्ही जागा लढताय 4, इकडे पवार साहेब जागा लढतायत 10, तुम्ही गेलाय भाजप बरोबर. विधानसभेला तुमच्या वाटणीला जागा येणार किती? येतात 30-40 जागा. साहेब नसल्यावर तुमच्या जागा निवडून येणार किती? येतात 10-12 जागा. 10-12 जागा घेऊन तुम्ही मुख्यमंत्री होणार आहे का? अहो तुम्हाला 5-5 वेळा उपमुख्यमंत्री पद दिलं आणि तरी जर तुम्ही प्रश्न विचारत असाल पवार साहेबांनी माझ्यासाठी काय केलं, माझा तुम्हाला प्रश्न आहे, अजून काय द्यायचं तुम्हाला? तुमची भूक तरी किती? अहो भस्म्या झालाय का तुम्हाला? सत्ता असावी, लोकांच्या विचारासाठी सत्ता असावी, कामं होतात मान्य, पण ती सत्ता कशी मिळवायची? आपल्याच बापाला ओरबडून सत्ता मिळवायची नसते. 2 दिवस आपण उन्हाळ्याचे काढू, 2 दिवस निधी कमी होईल, काय फरक पडत नाही. 6 महिन्यानंतर विधानसभा आहे आणि गेली विधानसभा आठवा सगळ्यांनी. 2019 इलेक्शन होतं, चांगले चांगले नेते सोडून गेले. असं वाटत होतं राष्ट्रवादीच्या 10-12 जागा येतात का नाही, परंतु पवार साहेब उभे राहिले. ईडीची एक नोटीस काय आली, अख्खा महाराष्ट्र घराघरात फिरवला आणि सत्ता खेचून आणली. आपले तर आमदार आलेच, आपल्या बरोबर 40-45 आमदार काँग्रेसचे आणले. ही ताकद आहे शरद पवारांची, पवार साहेबांची ही ताकद आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे जे बुडबुड आहेत ना, अजितदादांनी मध्ये एक उल्लेख केला की पवार कुटुंबातले बरेच लोक माझ्या विरोधात फिरतायत आणि माझ्या विरोधात प्रचार करतायत, नंतर मीच आहे. नंतर मीच आहे म्हणजे काय? दादा दम देऊन काही होत नाही. मी 3 टर्मचा मतदार आहे, मी कधीच बघितलं नाही की ह्याला मत देऊ का त्याला मत देऊ. मी फक्त अजितदादांना मत देत गेलो. कुणाच्यासाठी? कुणामुळं? पवार साहेबांच्या बरोबर तुम्ही उभा होता, पुरोगामी विचाराबरोबर तुम्ही उभा होता. आणि आज जर त्याच मतदारांना तुम्ही धमकावत असाल तर आता बारामतीकरांना तुम्ही ठरवा की दडपशाहीचं वातावरण आपल्याला निर्माण करायचंय का आपल्याला लोकशाही जिवंत ठेवायची, हे आता तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि कुणाशी भांडायला जायचं नाही, कुणाला वाईट बोलायला जायचं नाही, कुणाला समजूनही सांगायला जायचं नाही. तुमच्या हातात मतदान आहे आणि तुमचं एक मत एका मुठीने तर तुम्ही सर्वसामान्यांनी मतदान केलं तर ह्यांना जो मेसेज जायचा तो जातोय. 7 तारखेला जेव्हा सुप्रियाताई लाखोच्या लीडने ते मतदान त्या मतपेटीत कैद होईल, त्यावेळी त्यांना मेसेज जाईल की बारामतीकरांचं नक्की मत काय. कारण बारामतीकरांचं काय झालंय, रोज उठून काय होतंय, आज एक नेता गेला की दुसरा येतोय, प्रत्येक जण फिरतोय. कारखान्याचा चेअरमन आहे मग कामावर काढील, कोण म्हणतंय सहकारी बँकेत, काल तर बातमी आली सहकारी बँकेतल्या कर्मचाऱ्यांनाही तुम्ही इलेक्शन घ्यायला लावले. अहो असं तालुक्यात तरी झालं नव्हतं. पवार साहेबांनी 8-8 9-9 इलेक्शन जिंकल्या, परंतु साहेबांनी काय केलं, विरोधकही जिवंत ठेवला. कधी भाजपच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी सांगावं की पवार साहेबांच्या गटातून त्यांना कोणाचा फोन आला आणि दडपशाही झाली होती. आज प्रत्येक ठिकाणी दडपशाही चालू आहे. दडपशाहीचं वातावरण जास्त दिवस टिकत नसतं. लोकांना तुम्हाला जिंकायचं तर कामाच्या बळावर तुम्ही जिंकला पाहिजे. परंतु आता जे समोर आले त्याला फेस करणं तुमची माझी जबाबदारी आहे. तेव्हा सर्वसामान्य माणसांना माझी या कळकळीची विनंती आहे, सुप्रियाताई सुळे तुम्ही त्यांना खासदार म्हणून जी जबाबदारी दिली त्यांनी ताकदीने पार पडली. पवार साहेबांना आपण वर्षानुवर्ष ताकद देत गेलो, साहेबांनी महाराष्ट्र चालवला, तुमच्या माझ्यासाठी सगळ्या सोयी करून ठेवल्या. त्यामुळे पवार साहेबांना विसरून जमणार नाही. आज मला तर कोणी विचारलं, मला एक मुलगी आहे 5 वर्षाची, माझ्या मुलीने कसं व्हावं, मी जर विचार केला तर माझ्यासमोर आता 2-3 उदाहरणं येतात. एक आहे सुप्रियाताई सुळे, स्वावलंबी आहे, स्वतःचं मत ताकदीने म्हणते, हिंदी इंग्लिश मराठी कुठली भाषा काढा तिथं संसदेत तुमची भूमिका म्हणते, विचारासाठी ठामपणे उभे राहते. बाप ज्यावेळी अडचणीत आला त्यावेळेस बापावर उभे राहते. माझ्या मुलीने कसं व्हावं, तर माझ्यासमोर हे एक उदाहरण आहे. दुसरं उदाहरण काय आहे? दुसरं उदाहरण आहे की सत्तेबरोबर निघून जायचं, डोळ्यात थोडं पाणी आणायचं, क्षमता नाही, आपल्याला जमणार नाही हे माहिती असताना आपण काय करायचं, नवरा म्हणतोय म्हणून त्याच्यात पडायचं. मला जर विचारायला माझ्या मुलीने कसं बनावं, तर मी म्हणेन माझ्या मुलीने सुप्रियाताई सुळे सारखं बनावं, स्वावलंबी, स्वाभिमानी आणि विचाराची पक्की. सत्तेबरोबर निघून जाणं पवार साहेबांना शक्य नव्हतं का? अहो तुम्ही अदानी अंबानी ज्यांच्या तुमच्या ओळखी झाल्यात, अजितदादांनी भाषणात काय सांगितलं, आता आमच्याही ओळखी व्हायला सुरुवात झाली. अहो तुमच्या ज्यांच्याशी ओळखी झाल्यात त्या माणसांना पायावर उभंच शरद पवार साहेबांनी केले, तुम्ही पवार साहेबांना कशाच्या गप्पा सांगता?
पवार साहेबांना शिकवणं म्हणजे कसं झालं, आपण घरी यायचं आणि आपल्याच बापाला आपण व्यवहार शिकवायचा, असं होत नाही. त्यामुळे लोकांनो अजूनही विचार करा, तुम्हाला आता प्रलोभनं दाखवली जातील, कारण आपल्याकडे काय हो, इथं बसलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक करा. जर हे आधी राजकारणात असतील आणि आजही ठामपणे जर पवार साहेबांबरोबर उभे असतील, या सगळ्यांचं तुम्ही जोरदार टाळ्यांनी कौतुक केलं पाहिजे, कारण त्यांनी विचाराची कास धरली. सोपं असतं सत्तेवर निघून जाणं. आता बरीच जण म्हणतात पवार कुटुंबातले सगळे फिरतायत, राजूदादा फिरताना दिसतायत, श्रीनिवास बापू आहेत, शर्मिला वहिनी आहेत, नंदाताई फिरतायत, आपल्या आता संघर्ष योद्धा रोहित दादा तर येतातच, युगेंद्र दादा फिरतायत. अजितदादांचं काय म्हणणं आलं, ही सगळी मंडळी येतील आणि जातील. अहो अजितदादा, अख्खं कुटुंब चुकीचं आणि तुम्ही एकटेच बरोबर, असं कसं होऊ शकतं? जेव्हा तुमचा सक्का भाऊ भूमिका घेतो की मी पवार साहेबांबरोबर उभा राहणार, विचारांबरोबर उभं राहणार, काहीतरी तथ्य असेल ना त्याच्या बोलण्यात. आणि ह्या सगळ्या पवार कुटुंबाला भाजप बरोबर जाणं अवघड होतं का? सगळ्यांचे उद्योगधंदे, ईडी सीबीआयची भीती सगळ्यांनाच आहे, तरी सुद्धा जर ही माणसं सगळी पवार साहेबांबरोबर उभी असतील तर सर्वसामान्य माणसांना तुम्ही आम्ही पवार साहेबांची ताकद आहे, साहेबांना विसरून जमणार नाही. आयुष्यात काही करू, 100 सुनेत्रा पवार पडल्या तरी चालतील, पण एक Sharad Pawar या महाराष्ट्रात परत जन्माला येणार नाही.